MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
नमस्कार, MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील फुलवाडी या ठिकाणी टोल नाका आहे. तिथे वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्हा जिल्हा सरचिटणीस RS गायकवाड हे आहेत. आपण बघतोय सोलापूरपासून ते अ, उमरग्यापर्यंत या टोलची दोन ठिकाणी वसुली केली जाते. तर ही वसुली अधिकृत आहे का? कारण बोरामणी असू द्या किंवा ह्या रस्त्याला एवढे खड्डे आहेत, एवढं म्हणजे बेकार रस्ता आहे हे, आणि काही ठिकाणी ब्रिजचे काम झाले नाहीत, बऱ्याच अर्धवट कामं असले तरीही इथं जबरदस्ती टोल वसूल केला जातो. अशा जबरदस्ती वसूल करणाऱ्या टोलवर खंडणी दाखल होईल का? आज RS गायकवाड यांना आपण प्रश्न विचारू. नमस्कार सर. तर नेमकं इथं जबरदस्ती जे टोल वसूल करतात ही कंपनी आहे, याच्या अगोदर ही कंपनी होती, त्याही कंपनीनं पूर्ण काम करतो असं आश्वासन देऊन काही ठिकाणी काम झालं नाही आणि बरेच ऍक्सिडेंट ह्या रोडला होतात. कारण काही खड्ड्यांची अवस्था आहे, तर कुठं अ, रस्ता अजून कामच झालं नाही, ब्रिजचं काम झालं नाही, तरी सुद्धा इथं टोल वसुली केलं जात आहे. गडकरी तर म्हणतात आमच्या इथं देशामध्ये रस्ते सुपर फास्ट आहेत, चांगले आहेत आणि त्यामुळे आम्ही टोल वसूल करतो. तर टोल वसूल करतात आणि गाड्यांना पंधरा वर्षाचं जे टॅक्स घेतलं जाते ते कसलं घेतलं जाते, टोलचे वेगळे पैसे घेतले जातात. तर वंचित बहुजन आघाडीचं काय भूमिका आहे याच्याबद्दल?
गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर ते हैदराबाद या रस्त्याचं कामकाज चालू आहे. या फुलवाडीचे टोल सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे पाच गुत्तेदार झाले असं बोललं जातं. अनेक गुत्तेदारांना इथले राजकीय व्यवस्था, जे राजकारणात काम करणारे अनेक पक्ष पार्टीचे लोक आहेत, त्या लोकांना ते सांभाळायचंच काम करण्यामध्ये रस्त्याचं काम मागं पडलं असंही ऐकवायला ऐकायला मिळतं आम्हाला. फक्त आणि फक्त के केवळ वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा जो पक्ष आहे, हा पक्ष सामाजिक कार्यकर्ते त्यांना सोबत घेऊन एक समाजाचा बदल बदलाची भूमिका घ्यावी, समाज बदलला पाहिजे आणि राजकारणातून धंदा नको आहे या स्वरूपाची भूमिका मांडून गेली अनेक वर्षापासून आम्ही टोलकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आम्हाला वाटतंय की जळकोटपासून अणदूर जवळजवळ किमान दहा किलोमीटरचा रस्ता अद्यापही काम त्या रस्त्याचं बंदच आहे. गरज नसताना बायपास काढले नळदुर्गवरून, तो हा राजकीय भाग होऊ शकतो, त्या विषयावर आम्हाला काय बोलायचं नाही. परंतु जी सुविधा पाहिजे होती वाहन चालकांना, आज अणदूरमधले अनेक लोकांकडून टोल घेतलं जातं असं आम्हाला समजतंय. जळकोटमधूनही अनेक लोकांकडून टोल घेतलं जातं आम्हाला समजतंय. अनेक शेतकऱ्याकडून टोल घेतलं झालं असंही समजतंय. गेल्या अनेक वर्षापासून तिथं खळखट्याक खळखट्याक म्हणून काही लोकांनी आपला धंदा सुरू केला. आमच्या कानावर आलं, तुम्ही का जात नाही टोलबद्दल, तिथं का चौकशी केली जात नाही, तुमचा पक्ष तुम्हाला टोलबद्दलचं काम करू देत नाही का? आम्हाला अनेक वेळ लोकांनी विचारणा केली, परंतु आम्हाला वाटतंय की इथल्या सर्वसामान्य लोकांची सोय व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे. आता खंडणीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे हे शंभर टक्के बरोबर आहे, कारण पंधरा वर्षे आपण वाहन घेत असताना टॅक्स भरला जातोय पंधरा वर्षाचा. आणि अनेक लोक नवीन वाहनं, त्यांनी बरेच शिक्षक आहेत जे आपल्या परिसरामध्ये प्राथमिक ज्या एका केंद्रामधले शिक्षक आहेत, बरेच शिक्षकांच्या आम्हाला त्यांच्या अडचणी सा बोलल्या जातात की आम्ही शिक्षक असून सुद्धा अणदूरला रहिवासी म्हणून एक चांगले शैक्षणिक हब आहे, तेथे तिथे आम्ही राहायला असतो, पण आजूबाजूच्या ठिकाणामध्ये आम्ही सर्व्हिस केली जाते. एखाद्या टायमाला जर आमच्याकडून फास्टट्रॅकचा व्यवस्थित जर नाही झालं तर आम्हाला दमदाटी केली जाते की टोल असून अडचणी नसून खोळंबा असा सुद्धा आहे, कारण रस्त्यामध्ये बरेच खड्डे आहेत आणि त्या खड्ड्याचं काम तर झालंच नाही, परंतु फुलं अर्धवट आहेत, ब्रिजचे कामं अर्धवट आहेत. अणदूरमध्ये शिक्षण महर्षी शीना आलोरे गुरुजींच्या नावाचा नामोल्लेख झालेला एक पूल आहे कॉलेजच्या बाजूला स्टँडच्या समोर. गेल्या अनेक दिवसापासून मला वाटतंय की किमान पाच सहा गुत्तेदार आतापर्यंत झालेले आहेत. अगदी कासव गतीने काम चालू आहे. अगोदर ते काम पूर्ण करावं आणि मगच टोल वसुली करावी अशी आमची रास्त मागणी आहे. आणि आमच्या मागणीचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जनतेला एवढंच सांगू इच्छितो की आपण टोल देऊ नका, कारण तुम्ही टॅक्स बी देता आणि टोल बी देताय. एकतर तुम्ही टोल देत असाल तर तुमच्या सोय करून घ्या, तुमची गैरसोय तुम्ही का करून घेताय? तुम्ही टोल देऊ नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष समाजसेवेचं व्रत घेऊन ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण म्हणून आम्ही राजकारणात आलेलो आहोत. समाजाचं हित झालं पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. तुम्ही टोल भरू नका, टोल देऊ नका जोपर्यंत त्यांचे कामं पूर्ण होत नाहीत. ब्रिजचे कामं, नॅशनल हायवेचे कामं, एक्सप्रेस हायवेचे कामं म्हणून त्यांनी बायपास केले, त्याचे कामं पूर्ण जोपर्यंत त्यांनी केले जात नाहीत तोपर्यंत तुम्ही टोल देऊ नका अशी आमची आपणास या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
पण इथं सर्रास दमदाटी करून टोल वसूल केला जातो, तर मग या टोल वसुली करणाऱ्याचं मागं कोण आहे? मेन ठेकेदार कोण आहे? काय राजकीय लोक आहेत का काय आहेत? तर मग त्यांच्यावर का खंडणी होत नाही? एखादा सामान्य माणूस जर काय छोटासा गुन्हा केला की पोलीस प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करते, किंवा एखादा सामाजिक कार्यकर्ता आंदोलन मोर्चे केला की गुन्हे दाखल होतात. मग इथं सर्रासपणे जनतेची लूट होत आहे. मग पोलीस प्रशासन असेल, तुमचे धाराशिवचे जे कलेक्टर आहेत, जिल्हाधिकारी, मग ते सुद्धा का लक्ष देत नाहीत? कारण कुठं तर मोठ्या अधिकाऱ्यांच्या इथं हात बरबटलेत का काय अशी शंका येत आहे.
अगदी योग्य आहे, कारण इथून खालून वरपर्यंत नळदुर्ग ए पी I असेल किंवा तहसीलदार असतील किंवा कलेक्टर असतील, हे सर्वच खरं तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देणं गरजेचं होतं, कारण ते शासनाच्या करातून त्यांना पगार दिला जातोय, शासनाची गैरसोय होणार नाही, म्हणजे शा समाजाची गैरसोय होणार नाही याकडे त्यांचे त्यांनी लक्ष देणं उचित आहे. परंतु ते मला असं वाटतं की त्या लोकांची सुद्धा या टोलच्या झोलमध्ये त्यांचा सहभाग असावा अशी शंका घ्यायला काय हरकत नाही. आणि सर्वच राजकीय पक्षाच्या लोकांना इथं मला वाटतं की घरपोच सेवा दिली जाते, त्यांना जे काही त्यांचा हिस्सा आणि वाटणे आहे ते त्यांना मिळते का काय अशी शंका घ्यायला या ठिकाणी खूप वाव आहे. तरी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या सामाजिक विषयाला आपण वाचा फोडावी अशी आशा आणि अपेक्षा करतो.
जे अधिकारी जनतेच्या टॅक्समधून त्यांना पगार होते आणि जनतेचे रक्षण करू शकत नाही, तर भक्षक म्हणून झालेले आहेत, तर कधीपर्यंत यांना न्याय भेटेल आणि वंचित बहुजन आघाडी याच्यासाठी कुठं परत पुढचे पाऊल काय उचलेल?
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून डॉक्टर बाब बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधानाच्या माध्यमातून आरक्षण असेल ते मंडल आयोग दिनाच्या निमित्ताने श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी बहुजनांना एस सी एस टी या लोकांना आरक्षण वैज्ञानिक व्हा वैज्ञानिक आरक्षण व्हावं यासाठी झटत आहेत. सात तारखेला तिथं बैठक आमची आयोजित आहे. त्या बैठकीमध्ये हा विषयाचं आम्ही निवेदन, आमच्या भागातील अडचणीचं निवेदन आम्ही साहेबांना देणार आहोत. आणि या रोडचं काम जर ताबडतोब लवकरात लवकर नाही जर झालं तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने हे टोल नव्हे तर एक खूप मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभं कर करणार आहोत अशी या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करत आहोत. आपणही या आंदोलनामध्ये आम्हाला सहभाग द्यावा आणि आपली गैरसोय आपण दूर करण्यासाठी आम्हाला या कामी मदत करावी.
वाटतं तुम्हाला तुम्ही टोल भरलाय?
हो, टोल भरलाय, पण तिकडं पलीकडनं येताना लय मोठे मोठे खड्डे आहेत, त्याच्यामुळं काय हे टोल द्यायला काय बरोबर नाही वाटत. त्यांनी पैसे बी घेतात आणि रोडचं काम बी नाही केलेलं आहे. ती गाडी आता स्पीडमध्ये चालले लोक, खड्डे येतात ना, ते जरा आवरावं लागतं, मग त्यांनी खड्ड्याचं काम करायला पाहिजे.
आणि ब्रिज वगैरे झाले नाहीत, अर्धवट ब्रिज आहे, त्याच्यामुळे काय त्रास होतो?
आणि त्याच्यामुळं वेळ तर लागतोच जायला यायला, पण लय ही तकलीफ होती.
हा, आणि तरी बळजबरी इथे टोल वसूल केला जाते.
हां, आता तर टोल तर वसूल करतातच, हे गाडी गाडी पुढे जाऊ देत नाहीये.
टोल देणं योग्य आहे का अयोग्य आहे असल्या रस्त्याला?
नाही, ह्या रस्त्याला तर नाहीये, योग्य तर नाहीये.
टोल भरला तो रस्ता कसा वाटतोय तुम्हाला?
एकदम बेकार आणि एकदम थर्ड क्लास आहे. सर्वात महत्त्वाचा खराब रोड असून सुद्धा हे टोल नाकावर टोल फाडला जातो आणि एकदम खडबडीत रोड असताना सुद्धा बरेच ऍक्सिडेंट वगैरे होतात, मध्ये चॉकअप होत असते, तर ट्रॅफिक वगैरे जाम होत असते. तर ह्या लोकांना थोडी तरी लाज वाटायला पाहिजे आणि चांगला रोड करून दिल्यानंतरच ह्याने टोलचा सुरू करावा असं मला तरी वाटतं. कारण का आमच्या गाडीला जी गाडी आहे आमची, ह्या गाडीला सुद्धा टोल घेतलेला आहे. सांगता सांगत असताना ऐकून घेण्याची भूमिका नाही. जो मॅनेजर असेल तो कामगार असेल, ह्या लोकांनाही काही कळत नाही सांगितलेलं, फक्त पैसे उकळण्याचं काम ह्या माणसाने सुरू केलेलं आहे. तर असे टोल नाके जे आहेत ते बंद पडायला पाहिजे, बंद करायला पाहिजे शासनाने. कारण शासन सुद्धा भ्रष्ट शासन आहे.
याचा पैसे खाऊन हे टोल करतात, टोल चालू ठेवलेला आहे. कारण त्यांचं त्यांचं पण वर चालत नाही, त्यांचंही पोट भरत नाही आणि त्यांना किती द्या, इथं जनतेचं काही होऊ द्या, त्याला काही देणं घेणं नाही. तर सर्वात महत्त्वाचं आहे पहिल्यांदाच हा रोड हो झाला पाहिजे आणि नंतर आमच्याकडून टोल त्यांनी घ्यायला पाहिजे. टोल घेण्याला काही आमची हरकत नाही किंवा देण्याला काही हरकत नाही, परंतु रोड तसे चांगले स्टार असले पाहिजेत.
पण
जर आपण जर का असं करत राहिलात तर एक दिवस जनता तुमचा टोल नाका जाळल्याशिवाय राहणार नाही, असं मला सांगा असं वाटतं.
पंधरा वर्षाचं तुमच्याकडनं टॅक्स घेतलं जातंय, रोड टॅक्स, ते नेमकं कशाचं मग रोड टॅक्स?
गाडी खरेदी करत असताना जो टॅक्स कट केला जातो तो रोड टॅक्स घेतला जातो. तुम्हाला चांगली सुविधा दिली जाईल, चांगले रोड तुम्हाला मिळले जातील, तुमच्या गाडीला डिझेल कमी जाईल म्हणून सांगितलं जातं, ऍक्सिडेंट होणार नाही असे लाख कारणं सांगितले जातात आणि त्या माध्यमातून तसं काहीच होत नाहीये, तसं अजिबात काय होत नाही. तर ते ज्याचा जो टॅक्स घेतला जातो तो टॅक्स मात्र ज्या कामासाठी घेतला त्या कामासाठी वापरणं गरजेचं आहे, पण तसं अजिबात पाहायला मिळत नाही.
आणि परत तरी सुद्धा तो टॅक्स घेऊन आणखीन टोल हा अतिभार कसं काय?
हे तर खूप मोठं चुकीचं आहे त्यांचं. आम्ही टॅक्स भरून सुद्धा परत टोल नाका घेतला जातो. खरं तर टोल नाका घ्यायला नाही पाहिजे, त्यांनी नियमाने जर विचार केला तर टोल नाका घ्यायला पाहिजे. आपण एखाद्या हॉटेलमध्ये पाण्याची बिसलरी घेतली तर बसून प्यायला सुद्धा फुकट असते, तिथं काय त्याला चार्ज लावला जात नाही. तुम्ही तास अर्धा तास जरी बसला, पंधरा वीस मिनिटं बसला तर तुम्हाला उठा म्हणत नाही, अजून काही देऊ का विचारलं जातं. पण ही टोल नाकेवाले असे आहेत की इथं मात्र टोल घेतला जातो आणि तो मात्र लुबाडण्याची कामं हे सरकार करत आहे.
लेडीज टॉयलेटची सुद्धा सोय नाही, आपण बघू शकताय असं जे आहे.
लेडीज लेडीज टॉयलेटची सोय नाही. एखादं जर अर्जंट असेल तर काय करायचं, लॉक लावलेत बघा, लॉक इथं जे जेंट्स आणि लेडीज लिहिलेलं आहे त्याला लॉक लावलेले आहेत, आपण बघू शकता. हे खरंच कुठंतरी चुकीचं आहे. महिलांनी कुठं जायचं, मग टोल नाका घेतात कशाचा, हा मनाला प्रश्न पडतो. कारण आपण मूर्ख आहे जनता की आपण त्याचं काय करतोय, टोल नाका फाडतोय. रद्द करायला पाहिजे, पहिल्यांदा रोड चांगले करायला पाहिजे. धुळीचं साम्राज्य आहे, दोन गाड्याच्या पाठीमागे ऍक्सिडेंट झालेले आहेत, तर हे ह्याची भरपाई कोण देणार असा शासनाला प्रश्न करतोय. तर हा हे जी भरपाई सगळे आहे ती ह्या टोल नाका चालक आहे, चालक मालक आहे, त्यांनी करावं अशी मला विनंती आहे.
हे टोल जबरन वसूल केला जातंय, तर या जबरन वसुली करणाऱ्यावर खंडणी का दाखल होत नाही?
खरं तर यांच्यावर केस करायला पाहिजे, माझा तर अंदाज आहे केस करायला पाहिजे. ह्यांना केस करून नाही तर यांच्यावर एफ आर आय वगैरे दर्ज करायला पाहिजे आणि ह्यांनी काय करायला पाहिजे, ते सु-, ज्या सुविधा आहेत त्या सुविधा ज्या लिहून दिलेल्या आहेत त्या पद्धतीने सुविधा असल्या पाहिजेत. ह्यांच्या पावतीवर काय काय सुविधा आहेत हे पण बघणं गरजेचं आहे.
एखादा सामान्य माणूस चूक केल्यास पोलीस प्रशासन लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करते, पण इथं सर्रासपणे लूट केली जात आहे जनतेची, तरी सुद्धा पोलीस प्रशासनाचं लक्ष नाही, कशामुळे?
कारण का त्यांना पण मलिदा खायला मिळतो, म्हणूनच हा टोल नाका चालू आहे. सरकारची यांच्यावर कृपा आहे, यांच्या अधिकाऱ्याची यांच्यावर कृपा आहे, म्हणून हा टोल नाका चालू आहे. तर हा मलिदा बंद केला तर निश्चितच हा टोल नाका सुद्धा चांगला चालेल. कारण परंतु मला एक आवर्जून सांगायचं आहे, ह्या टोल नाक्या टोल नाका घेऊ नये त्यांनी, जोपर्यंत हा रोड पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांनी टोल नाका घेऊ नये.
विचारा रस्ते या ठिकाणचे रस्ते आहेत, रस्ता खराब आहे, तकलीफ होते आम्हाला, थोडं रोडचं काम करायला पाहिजे.
आता तुम्ही कुठून आलात?
हैदराबाद.
हैदराबादहून तुम्हाला क- रस्ता काय काय त्रास झाला?
पावसाचा रोड खराब आहे, डाळिंब आहे, आहे, रोड पडला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.